आपल्याला काय करायचं आहे आता बटन लावायला शिकायचं आहे. तर ही आपली आहेत काजी 1 2 3 4 5. हे बघा चॉकनं मार्किंग करून घ्यायचं असं 1 2 3 4 5. तर आपण काय केलंय चॉकनं मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि धागा काय केले 2 पदरी धागा 4 पदरी ओवून घेतलेला आहे. म्हणजे 2 पदरी पहिला ओवला आणि नंतर 4 पदरी केला आहे. हे बघा जी चपटी बाजू आहे बटनाची ती खाली आली पाहिजे आणि खोल बाजू आहे ती वरती आली पाहिजे. परत इथं गाठ घालून घ्यायची अशी. दोरा न कट करता वरती परत असं तुम्ही लावू शकताय बटन. परत इथं गाठ घालायची अशी दुसऱ्या बटनाला, परत तिसरा बटन लावायचा. एकतर ह्या कडेला किंवा मधी बटन लावायचा, इकडल्या साईडला लावायचा नाही बटन. जर बटन काढला तर मधली जी जागा आहे ती ओपन गॅप दिसतोय, व्यवस्थित दिसत नाही फिनिशिंग त्याचं. म्हणून लावताना एक साईडला किंवा मध्ये सेंटरला बटन लावून घ्यायचं. तर हा शेवटचा बटन.
आता परत इथं काय करायचं, लास्टला अशी गाठ घालून घ्यायची. हे बघा, अशी गाठ घालून घ्यायची, दोरा कट करून घ्यायचा. हे झालं आपलं बटन.